Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. कोल्हापूर शहरात बेकायदेशीर शस्त्र विक्रीचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या पथकानं केलेल्या धडाकेबाज कारवाईत देशी बनावटीची गावठी पिस्टल, जिवंत काडतुसे आणि दोन दुचाकींसह दोन आरोपींना अटक करण्यात आली. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सागर डोंगरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की रामानंदा नगर ते निर्माण चौक मार्गावर एक इसम बेकायदेशीर शस्त्र विक्रीसाठी येणार आहे. या खात्रीशीर माहितीनुसार पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील व गुन्हे शोध पथकानं साध्या वेशात सापळा रचला. दरम्यान पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा मोपेडवरून येणाऱ्या अजिंक्य जयसिंग भोसले वय अठ्ठावीस याला पथकानं शितापीनं घेराव घालून ताब्यात घेतलाय. तपासणी दरम्यान त्याच्याकडून एक गावठी पिस्टल, दोन मॅगझिन आणि चौदा जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. चौकशीत सदर पिस्टल ही छन्नूसिंह उर्फ चिन्मय विलास सरनोबत वय चौतीस याची असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या आरोपीलाही ताब्यात घेतलंय. दोघांकडेही शस्त्र परवाना नसल्याचं तपासात स्पष्ट झालंय. या कारवाईत पोलिसांनी देशी पिस्टल, जिवंत राऊंड, दोन मॅगझिन, दोन ॲक्टिवा मोपेड आणि एक ॲपल कंपनीचा मोबाईल असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील करीत आहेत. स्वाती शेलार, Swarajya News Marathi, Kolhapur.